कधी घरच्या शेतातलं काम करायचा कंटाळा करणारा मी आज या गडाचं संवर्धन करतोय का, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस. आमची या किल्ले सिंदोळ्यावरची नववी मोहीम असून सुद्धा आमच्या संख्येच्या मानाने या गडाचं काम पूर्ण करण्यासाठी दहापेक्षा अधिक मोहिमा तर लागतीलच, हे मात्र नक्की. आम्हाला या गडावरती नवीन वर्षाच्या दिवशी अशा ठिकाणी गुढी उभारावी लागेल असं वाटलं नव्हतं. दुर्दैव हेच, या ठिकाणी कोणते मंदिरही नव्हते ना कोणता पुरेपूर दरवाजा राहिला होता. दीडशे वर्षांहूनही अधिक बंद असलेल्या या सह्याद्रीच्या गडांचे गडपण आणण्यासाठी किती वर्ष लागतील हे सांगणं माझ्यासाठी तर कठीण आहे, पण तो दिवस नक्कीच लांब नसेल. ह्या गडाचं संवर्धन करताना धोकादायक गोष्ट म्हणजे मी माझ्या आयुष्यातील पाहिलेला सर्वात मोठा विषारी विंचू, जे की मी तिथल्या बायोडायव्हर्सिटीला हानी न पोचवता त्याला योग्य ठिकाणी सोडले. शक्य होईल तेवढे काम पूर्ण करून ज्या किल्ले शिवनेरीवर महाराजांनी जन्म घेतला त्या ठिकाणी मराठी नवीन वर्षानिमित्त मी स्वतःला जाण्यापासून थांबूच शकलो नाही. पोहोचताच गडाच्या पहिल्या दरवाजावर सुंदर सजावट, उभारलेली गुढी आणि तिथले बदललेले वातावरण पाहून मोहिमेचा सगळा थकवा दूर झाला. ज्या ठिकाणी मासाहेब जिजाऊंनी नवस मागितला होता आणि तो पूर्णही झाला ते ठिकाण म्हणजे आई शिवाई देवीचे मंदिर. त्या ठिकाणी नतमस्तक होऊन महाराजांच्या जन्मस्थळाकडे येताच महाराजांना मनोमनी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत मला या ठिकाणी येऊन क्षणभर माहिती का असेना तुम्हाला कणभर माहिती देता आली, हेच माझ्यासाठी मोलाचं आहे.